कल्याणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. रिसेप्शनिस्ट तरुणीला परप्रांतीय तरुणानं क्लिनिकमध्ये बेदम मारहाण केली आहे. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेचा संतापजनक व्हिडिओ समोर आलाय. नांदिवली येथील श्री बालचिकित्सा क्लिनिकमध्ये डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसणाऱ्या व्यक्तीला आत जाऊ नका, आत लोक आहेत असं रिसेप्शनिस्ट तरुणीनं सांगितलं, तर त्यात व्यक्तीनं त्या तरुणीला बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. गोकुळ झा असं मारहाण करणाऱ्या परप्रांतीय तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पीडित तरुणीनं मानपाडा पोलीस ठाण्यात गोकुळ झा याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मी बालचिकित्सालय नांदोली पेट्रोल पंपच्या बाजूला क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून नोकरीला आहे. साडेसहाच्या दरम्यान अनन्या झा म्हणून रुग्ण होत्या, त्यांच्यासोबत त्यांचा नातेवाईक होता. तो आत जाण्यास घाई करत होता. मी त्याला अडवलं म्हणून त्यानं मला शिवीगाळ केली. मी त्याला म्हणाले, ही बोलण्याची पद्धत आहे का? तर त्यानं मला मारहाण केली. गोकुळ झा असं त्या व्यक्तीचं नाव असल्याचं आम्हाला समजलंय. या व्यक्तीनं माझे केस ओढले, तसंच मला लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. त्यात तो तरुण मुलीवर थेट लाथाबुक्क्यानं मारहाण करताना दिसतोय. तिला फरफटत खेचत नेतोय. तेथील काही लोकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो तरीही मारहाण करतच राहिला. तिच्या नातेवाईकांनी पोलीस स्थानकात या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
नांदिवली येथील बाल चिकित्सालय या अ, क्लिनिकमध्ये अ, काल संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास अ, एका लहान बाळाला घेऊन अ, काही पेशंट आणि त्यांचे नातेवाईक आलेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर हे ते M R A M R व्यक्तींबरोबर चर्चा करत असताना या पेशंटच्या लहान बाळाच्या पेशंटच्या नातेवाईकांनी जाऊन घुसण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेली रिसेप्शनिस्ट जी या गुन्ह्यातली फिर्यादी, त्यांनी त्यास अ, रोखले असता आरोपीने त्या रिसेप्शनिस्टला म्हणजे फिर्यादीला अ, शिवीगाळ आणि दमदाटी केली, तसंच हल्ला केलेला आहे आणि अश्लील शिवीगाळ केली या ठिकाणी. या प्रकरणी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी दोन हजार पंचवीस, कलम चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन भारतीय न्यायसंहिता या अन्वये गुन्हा नोंद झालेला आहे. या गुन्ह्यातील आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. गोकुळ झा नावाच्या आरोपीने या ठिकाणी गुन्हा केलेला आहे आणि त्याचा आमच्या पोलीस पथकांमार्फत शोध चालू आहे.
तर त्याचा अ, शोध कुठपर्यंत झालेला आहे? कारण घटना चोवीस तास झालेले आहेत. काही ठाव ठिकाण लागला काय? तो पोलिसांच्या हाती लागला काय?
बरोबर आहे. त्याच्या मित्रामार्फत आम्ही अं, त्याच्या मित्राचा शोध घेतलेला आहे आणि त्या त्याच्या मार्फतीने या ठिकाणी आरोपीचा शोध घेत आहोत.
त्याचा काय बॅकग्राऊंड कळालेला आहे का की तो अशा स्वरूपाचा आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा आहे, सराईत आहे, अ, काय नेमकं त्याचं बॅकग्राऊंड कळालं?
नाही, अजून बॅकग्राऊंड समजलेलं नाही आहे, पण अं, अटक झाल्यानंतर आम्ही पुढचे सगळी प्रोसेस करू.
अ, गुन्हा आपण अ, विनयभंगाचा दाखल केलेला आहे. यापेक्षा काही कठोर गुन्हे अ, पुढे दाखल होऊ शकतात का?
त्याप्रमाणे आम्ही अं, अं, माहिती घेऊन अं, पुढची कारवाई करू.